नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर नुकसान भरपाई ही जाहीर करण्यात आलेली आहे. एक जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. जून ते ऑक्टोबर दरम्यान ज्या शेतकऱ्यांचं शेतीपिकाचं नुकसान झालं होतं त्यांना ही नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली आहे. त्यासाठी निधीचं वितरण हे करण्यात आलेलं आहे. म्हणजे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती हे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. तर आता कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत? तर ज्या शेतकऱ्यांचं जून ते ऑक्टोबर दरम्यान अतिवृष्टी किंवा पूरपरिस्थितीमुळे जे शेतीपिकाचं नुकसान झालं होतं त्यांना ही नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यासाठी दोन हजार नऊशे वीस कोटी रुपयाच्या वरती निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यासाठी कोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी देण्यात आलेला आहे, तुमचा जिल्हा त्यामध्ये पात्र आहे का, ही सविस्तर माहिती जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. तर कोणकोणते जिल्हे यामध्ये पात्र आहेत, कोणत्या जिल्ह्याला किती निधी दिलेला आहे याची सविस्तर माहिती जी आरमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तो जी आर काय आहे तो सविस्तरपणे आता आपण या ठिकाणी पाहूयात. दहा डिसेंबरला हा जी आर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळे जे शेतीपिकाचं नुकसान झालं होतं त्या बाधित शेतकऱ्यांना मदत या ठिकाणी मिळणार आहे. त्या संदर्भाचा हा जी आर आहे. त्यामध्ये दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लक्ष पन्नास हजार इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता जिल्हे कोणकोणते आहेत? छत्रपती संभाजीनगर विभागातून जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड. त्याच्यापुढे कोणत्या कालावधीमध्ये हे नुकसान झालेलं आहे, म्हणजे सप्टेंबर दोन हजार चोवीस, जून, जुलै, ऑगस्ट, म्हणजे कोणत्या जिल्ह्याचं कोणत्या महिन्यामध्ये हे नुकसान झालेलं आहे याचासुद्धा त्या ठिकाणी उल्लेख केला गेलेला आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं जुलैमध्ये जर नुकसान झालं असेल तर त्यांना ती भरपाई त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, म्हणजे वर्धा जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्यांचं ऑगस्टमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांनाच ती भरपाई त्या ठिकाणी मिळणार आहे. नागपूरमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांना त्यांनाच ती मदत त्या ठिकाणी मिळणार आहे त्या शेतकऱ्यांना. त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, सातारा, सोलापूर, सांगली, म्हणजे आपला जिल्हा यामध्ये जर पात्र असेल आणि ज्या महिन्यामध्ये आपली नुकसान झालेलं आहे शेती पिकाचं त्या महिन्यासाठी जर ही नुकसान भरपाई जाहीर झाली असेल तर अशा शेतकऱ्यांना ही मदत त्या ठिकाणी मिळणार आहे. हा जी आर आपण त्या ठिकाणी पाहून घेऊ शकता. किती निधी कोणत्या जिल्ह्यासाठी दिलेला आहे, कोणत्या महिन्यासाठी ही नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली आहे, संपूर्ण माहिती या चार्टमध्ये या ठिकाणी आहे. जी आरमध्ये संपूर्ण दिलेली आहे.
शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये होते, त्यांना आता लवकरात लवकर ही नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.